कालकथित बळवंतराव वराळे ज्यांना बाबासाहेबांचा प्रदीर्घ सह
आपका स्वागत है मुल्क की आवाज न्यूज चैनल में एक बेहतरीन ऑफर्स लेकर आए इक्विनिक्स I T solutions. Laptop आठ हजार रुपए से शुरू, डेस्कटॉप आठ हजार रुपए से शुरू, आईपैड आठ हजार रुपए से शुरू और तब तीन हजार नौवीस रुपए से शुरू. सभी डिवाइस पर तीन महीने से लेकर छह महीने तक गारंटी वारंटी अवेलेबल है. बिल्कुल ही new laptop, best performance, best battery performance, आप एक बेहतरीन लैपटॉप के पात्र हैं. भाग्यशाली लोगों के लिए सीमित लिमिटेड स्टॉक ओनली.
यांची तब्येत बरी नसल्या कारणाने बाबासाहेबांनी त्यांना तब्बल दीड ते दोन महिने धारवाड येथील आपल्या घरी हवापालट करण्यासाठी ठेवले होते. असा एक पारिवारिक संबंध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिवाराशी जुळला होता. लोक वामनदादा कर्डक यांनी तमाम कलाकारांना जो संदेश दिला, मनोरंजनातून लोकशिक्षण, लोकप्रबोधन झालंच पाहिजे, तो वारसा आणि वसा हा पुढे चालू ठेवायचा आहे, हा सरांचा प्रयत्न आहे. कुणाल वराळे सरांनी युगपुरुष हा परिवर्तनवादी विचारांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम सुद्धा घेतलेला आहे. सरांना त्यांच्या संगीतमय प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
बद्दल अतिशय शिस्तीचं पालन करणारी शाळा आणि मुलांवरती खूप चांगले संस्कार घालणारी शाळा त्या काळीही होती आणि आजही आहे, याचा खूप आनंद वाटतो. आणि खरं तर आमच्या मुख्याध्यापिका मॅडम असतील, बोरीकर मॅडम असतील, आमच्या संगीताच्या शिक्षिका असतील, यांचं कौतुक करावं असं वाटतं. कारण की जसं आपण सगळ्यांना माहिती आहे, मुलांनाही माहिती असेल, असं म्हटलं जातं की बाबा मुलं ही देशाचं भविष्य आहे. त्यापुढे जाऊन बाबासाहेब असं म्हणतात की कोणत्याही देशाची प्रगती ही त्या देशातल्या महिलांच्या प्रगतीवरती आहे असं समजतं. ज्या देशातल्या महिला प्रगत आहेत तो देश प्रगत आहे. आणि ही शाळा मुलींची शाळा आहे, म्हणून यात काही शंकाच नाही की इथे ज्या मुली आहेत, तुम्ही उद्या कोणीतरी डॉक्टर होणार, कोणी इंजिनियर होणार, होऊ शकेल की या शाळेतली एखादी मुलगी राष्ट्रपती सुद्धा या देशाची होईल, यात शंका नाही. कारण की तुमच्यावरती संस्कारच ही शाळा इतके चांगले घालत आहे. प्रत्येक मुलगी आपल्या आयुष्यात एक उच्च स्थानावरती जाईल यात शंका नाही. आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या संचाच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे गीत मी लिहिलंय, मी गायलंय, मी स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है. भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है. इसके रचयिता भीमराव का सपना कितना अच्छा है, उनकी नजर में कोई यहाँ पर ना ऊंचा ना नीचा है. बड़ी शान से स्वाभिमान से बनते मंत्री प्रधान है. भारत का संविधान है, भारत का संविधान है. जो भी यहाँ पैदा होता है भारत माँ का लाल है. संविधान में इन बातों का रखा देखो ख्याल है. कोई मरे ना भूख प्यास से इसका प्रावधान है. भारत का संविधान है, भारत का संविधान है. आणि याच्यातला हा अंतरा तुमच्यासाठी लिहिलेला. शिक्षा मिले यहाँ सब बच्चों को, ये उनका अधिकार है. मूलभूत अधिकारों का भी संविधान ही आधार है. जात धर्म का भेद नहीं है, सबको न्याय समान है. भारत का संविधान है, भारत का संविधान है. या गाण्यातला सगळ्यात शेवटचा अंतरा, पण अत्यंत महत्वाचा अंतरा, जो की प्रत्येक ये समझना सबकी जिम्मेदारी है. संविधान ने ही हम सबकी देखो दुनिया संवारी है. संविधान ही भारत देश की जीवन ज्योत और प्राण है. भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है.
नमस्कार, मी पाचवी विद्यार्थिनी अवनी अजित चतुर आणि ही माझी मैत्रीण प्राची प्रकाश शिरसाट.
एक मिनिट, एक मिनिट.
आज आम्ही तुम्हाला संविधानाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहोत आणि आमच्या मॉडेल्स आणि चार्ट विषयी सुद्धा माहिती सांगणार आहोत. नऊ डिसेंबर एकोणावीसशे मांडली. बा बावीस जानेवारी एकोणावीसशे एकोणसत्तेचाळीस एकोण बावीस जानेवारी एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेने उद्देश पत्रिकेचा स्वीकार केला.
घटना समितीने घेतलेली सत्रे अकरा, समितीने काम केलेले दिवस एकशे सहासष्ट, घटनेवर सह्या केलेले सदस्य दोनशे चौऱ्याऐंशी, मूळ घटनेतील कलमे तीनशे पंच्याण्णव, राज्य घटनेसाठी आलेला खर्च चौसष्ट लाख. धन्यवाद.
आम संविधाना संविधान लिहिलेले दिवस दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस.
अकरा महिने अठरा दिवस.
आमच्या मुलींनी संविधानाचे पुस्तक जेंडर इक्वॅलिटी राज्यसभा व लोकसभा सुद्धा बनवलेला आहे.
आणि संसद भवन, वाहतुकीचे नियम, कोर्ट व राष्ट्रीय ध्वज सुद्धा बनवलेला आहे.
तसेच संविधाना संबंधित चार्ट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे छायाचित्र सुद्धा बनवलेले आहेत. सर्वांना देई दर्जा समान, सर्वांना देई दर्जा समान, संविधानाचं काम महान, संविधानाचे काम महान.
सर्वांना देई दर्जा समान, संविधानाचे काम महान, संविधानाचे काम महान.
धन्यवाद.
सर, मी धनश्री अंकुश जाधव. आज आमच्या पाचवी बच्या वर्गाने संविधानावर आधारित थ्री डी मॉडेल, चार्ट, घोषवाक्य हे सर्व बनवले आहे. त्यांचा हे बनवण्यामागचा हेतू हाच होता की आपल्याला संविधानातील नियम, संविधानातील महत्त्वाची मूल्ये, तत्वे कळावी. त्याचबरोबर भारतीय संविधान भारतीय संविधान हे भारतीय संसदेतील ग्रंथालयात हिंदी आणि इंग्रजीत लिहिलेल्या मूळ प्रतीत हेलियमने एका हेलियमने भरलेल्या एका विशिष्ट पेटीत संविधान विराजमान आहे. भारतीय संविधानाची एकूण चारशे सत्तर कलमे आहेत आणि सर दोन हजार तेवीस पर्यंत भारतीय संविधानाला एकशे सहा वेळा सुधारित केलं गेलं आहे. भारताचे संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारताचे संविधान शिल्पकार मानले जाते. ते संविधान सभेच्या मसुदा सभेचे अध्यक्ष होते. मी तुम्हाला काही मूलभूत हक्क सांगणार आहे. समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोध शोधनाविरुद्ध अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, शैक्षणिक अधिकार, अधिकारासाठी दा दाद मा मागण्याचा अधिकार.
ट्रॅफिक सिग्नलची माहिती सांगणार आहे. जे के रानडे यांनी ट्रॅफिक सिग्नलचा शोध लावला. जे के रानडे रेल्वे स्टेशनमध्ये इंजि इंजिनियर म्हणून काम करत होते. दहा डिसेंबर अठराशे अडुसष्ट रोजी लंडनच्या ब्रिटिश सभागृहाबाहेर या ट्रॅफिक सिग्नल लावली.
नमस्कार, मी पाचवी डची विद्यार्थिनी वृंदा रवींद्र डहाणे. आज पाचवी डच्या मैत्रिणींनी संविधान अमृत महोत्सवानिमित्त प्रशालेत प्रदर्शनात संविधान या विषयावर मॉडेल्स, ग्रीटिंग कार्ड आणि चार्ट्स बनवले आहेत. मॉडेल्समध्ये संसद भवन, फंडामेंटल राईट्स, नॅशनल सिम्बॉल इत्यादी मॉडेल्स आहेत. आज पाचवी डची विद्यार्थिनी प्रणाली विक्रम शेळके तुमच्यासमोर एक संविधान या विषयावर एक कविता सादर करणार.
भारत देशाला आधार, आकार स्वातंत्र्याला आधार, साऱ्या जगात महान भारतीय संविधान. न्याय, समता, बंधुता, हक्क आणि कर्तव्य सुकर करण्या जीवन भारतीय संविधान. धर्मनिरपेक्ष समतेची भेट, ना जगण्यातिला बंदी, ना शिकण्या त्याला त्याला बंदी, भारतीय संविधान.
आमच्या पाचवी च्या मैत्रिणींनी हे काही थ्री डी मॉडेल, चार्ट इत्यादी वस्तू बनवल्या आहेत. त्याच्यात आपणास भगतसिंग यांची माहिती मिळते आणि इथे आपले आपले हक्क म्हणजे आपले कर्तव्य. इथे court, high court, supreme court आणि डिस्ट्रिक्ट कोर्ट. इथे सिटी आहे, इथे ग्रीटिंग कार्ड आहे व इथे संविधान लिखित व्यक्ती आहेत व खाली आम्ही काही चार्ट्स बनवले आहेत, तिथून तुम्ही माहिती मिळवून घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मी शारदा मंदिर कन्या प्रशालेचे मुख्याध्यापक डॉक्टर सविता जयंत मुळे. माझ्या प्रशालेत माझे संविधान माझी जबाबदारी या अंतर्गत एक उपक्रम घेतला गेला. खरं म्हणजे राज्यघटनेचं हे अमृत महोत्सवी वर्ष आणि या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त प्रशालेमध्ये हा उपक्रम राबवला गेला. शासनाने घर घर संविधान हा जो उपक्रम दिला होता त्याचा विचार करून आमच्या प्रशालेच्या पर्यवेक्षिका माननीय शोभा बोरीकर मॅडम यांच्या संकल्पनेतनं हा उपक्रम साकारला गेला. उद्देश असा होता की विद्यार्थ्यांना त्यांची कर्तव्य, हक्क, जबाबदाऱ्या ह्या कळल्या पाहिजेत आणि ज्या संविधानावरती आमचं शासन काम करतं त्या संविधानाबाबतची, म्हणजे ते बनलं कसं, ते बनवतानाची प्रक्रिया, किती कलमं आहेत, काय पद्धतीनं ती तयार झाली, कोण कोण काम करत होतं, या सगळ्या संदर्भानं विद्यार्थ्यांना माहिती व्हावी या उद्देशानं हा उपक्रम राबवला गेला. विद्यार्थ्यांनी त्यांच्या त्यांच्या संकल्पनेतून जुनं जुनं संविधान, जुनं संविधान भवन, नवीन संविधान भवन, संसद भवन यांच्या प्रतिकृती, न्याय, समानता, हक्क, बंधुता, काम करत असलेले सगळे कार्यकर्ते, राज्यघटनेच्या समितीचे सगळे सभासद या सगळ्यांविषयी माहिती गोळा केली आणि ती त्यांचे विविध chart, model, three D model, three D greeting या या संबंधानं या प्रकारातनं ते मांडलं गेलं. उद्देश एवढाच आहे, हे भावी नागरिक आपल्या संविधानाबद्दल सजग व्हावेत, त्यांनाही त्यांची कर्तव्य आणि हक्क कळावेत या पद्धतीनं आम्ही हा उपक्रम प्रशालेत राबवला गेला. इयत्ता पाचवी ते सातवीचे विद्यार्थी तसे लहान असले तरी त्यांनी संविधानाच्या या संदर्भानं ग्रंथालयातनं पुस्तकं मिळवून स्वतः सर्च करून जी काय माहिती गोळा केली ती त्यांनी त्यांच्या पद्धतीनं उत्तम रीतीनं मांडलेली आहे. आणि या उपक्रमासाठी सगळी टीमच काम करत असते, एक म्हणून नव्हे, पण या संकल्पनेसाठी पर्यवेक्षिका शोभा बोरीकर मॅडम यांचं अभिनंदन.
ज्या आंबेडकरांनी या संविधानासाठी इतक्या तळतळीनं काम केलेलं आहे त्यांची रंगोलीच्या रूपानं त्यांना दिलेलं अभिवादन, एक छान रांगोळीही त्या निमित्तानं काढली गेली आहे. त्याही रांगोळीसाठी, त्या कलेसाठीही ज्या शिक्षकांना मेहनत घेतली त्यांचंही कौतुक आणि या सगळ्या उपक्रमासाठी बोरीकर मॅडमचं मनापासून अभिनंदन.
नमस्कार, मी पर्यवेक्षिका शोभा सुभाष बोरीकर, श्री शारदा मंदिर कन्या प्रशाला. बाबासाहेबांचा स्पर्श माझ्या वडिलांना लाभलेला आहे. वडिलांना बाबासाहेबांनी शिकवलेला आहे. त्याच्यामुळे घरामधील वातावरण हे विचार आंबेडकरीवादी विचारवंत असल्यामुळे घरामध्ये बाबासाहेबांचाच विचार सतत चालायचा. त्यामुळे अमृत महोत्सव, संविधान अमृत महोत्सव हे ज्यावेळेस जी आर शाळेमध्ये आलं त्यावेळेस बाईंनी सांगितलं, बोरीकर आपल्याला आता संविधानावर काय करू शकते. त्यावेळेस मला विचार करावा लागला की आता काय विचार करायचं. मग सगळं सतत चक्र सुरू झालं. त्यावेळेस मी शिक्षकांकडून आणि विद्यार्थ्यांकडून आणि पालकांकडून कशा पद्धतीने अभ्यास करून घ्यायचा याचा विचार मी सतत करत राहिले. त्यामुळे माझ्या मला जो विचार करण्यासाठी जी मदत करते माझी मुलगी, प्रत्येक शासनाचा जी आर आला त्यावेळेस मी घरी जाते, माझ्या मुलीशी चर्चा करते, उत्कर्षा बोरीकर, आणि आम्ही दोघी प्रत्येक वेळा विचार करून ते मी मांडत असते. आणि त्यावेळेस मी शाळेमध्ये येते आणि शाळेत आल्यानंतर शिक्षकांची मी चर्चा करते आणि त्यावेळेस शिक्षकांना म्हणते आपल्याला अशा पद्धतीनं करायचंय. मग त्यावेळेस विद्यार्थिनींना काय करता येईल, तर मी संविधान गीत आधी सुरुवातीला निवडलं, मग संविधान गीत बसवलं. संविधान गीत बसवल्यानंतर अजून याच्यामध्ये काय करता येईल, तर मग मी त्यांच्यामध्ये रांगोळी स्पर्धा संविधानावर घेतली, ग्रीटिंग कार्ड्स हे सुद्धा संविधानावर बनवून घेतलं आणि नृत्याद्वारे सुद्धा सादरीकरण केलं की त्यामुळे मुलींना, ह्या मुली आपल्या स्त्रिया आहेत, त्यांना कोणत्या पद्धतीनं, तर स्त्री भ्रूण हत्या, बालविवाह, त्याच्यानंतर धर्म, शिक्षण यातून मी मुलींना संविधानाचे धडे शिकविण्यात आले. आणि मुलींनी फक्त एवढंच घेऊन थांबू नये, तर मुलींना मी धर्म नाही शिकवला, न्याय, विज्ञान आणि संविधान हे शिक्षण असणं विद्यार्थ्यांना खूप महत्वाचं आहे. आणि हे आणि त्यांनी शिकलं सुद्धा पाहिजे, कारण यांच्यामध्ये हे जर त्यांनी शिक्षण घेतलं तर पुढे जे काही विद्यार्थी अधिकारी बनतात, कोणी मोठ्या पोस्टवर जातं, पण त्यांच्यावर ज्यावेळेस तिथं गेल्यानंतर अन्याय झाला तर त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम हे संविधानच करतंय, हे आम्ही विद्यार्थिनींना समजून सांगितलं. मग याच्यासाठी मला आता प्रदर्शन भरवायचंय, तर त्यावेळेस मी अजून अभ्यास केला की मुली अजून डीप मध्ये अभ्यास थोडा करतील, तर त्यावेळेस सगळे मी ठरवलं की आपण प्रदर्शन करायचं. त्याच्यावर माझा शिक्षक म्हटलं, ओके मॅडम, आपण सगळ्या मिळून आपण प्रदर्शन भरू. त्यावेळेस त्या माझ्या शिक्षकांनी विद्यार्थिनींना सांगण्यासाठी मी रोज इथं मग प्रार्थनेच्या टायमाला सांगायचे की आपल्याला प्रदर्शन भरवायचं, त्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस चार्ट तुम्ही लिहून काढाल, ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस तुम्ही संविधानाचं मॉडेल तयार कराल. त्यावेळेस आम्ही हे सगळे आणि मी आम्ही असं ठरवलं, हे मुलं एवढे का उत्सुक पुढे आले की त्यांना मी सांगितलं प्रत्येक वर्गातून तुमचा नंबर काढले जाईल, त्यामुळे अजून मुली पूर्ण आनंदी. त्याचबरोबर पालक सुद्धा तयार झाले आणि त्यामुळे आम्ही ह्या प्रत्येक विद्यार्थी याच्यामध्ये सहभाग आहे. आमची जेवढी शाळा आहे त्याच्यातून सगळ्या विद्यार्थ्यांनी सहभाग आहे. त्याच्यामुळे आम्ही नंबर काढले, सातवीतून दोन नंबर, पाचवीतून दोन वर्गातून दोन नंबर आणि सातवी सहावीच्या वर्गातून दोन नंबर. आणि त्याचबरोबर आम्ही विद्यार्थिनींना प्रमाणपत्र देणार आणि शिक्षकांनाही प्रमाणपत्र देणार. का तर ह्या मुली संविधानाचा अभ्यास करायला त्यांनी सुरुवात केली. त्याबद्दल मी ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, ह्या महामानवाला कोटी कोटी माझे प्रणाम.
नमस्कार, मी श्री शारदा मंदिर कन्या प्रशालाची सहशिक्षिका सौ स्नेहा विशाल सोन्नेकर. आमच्या प्रशालेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं, पण यावर्षीचा आमचा विषय होता संविधान. मग आता संविधानावर नेमकं काय करायचं हा विद्यार्थिनींना खूप मोठा प्रश्न पडला होता, पण तरीही या प्रश्नाचं उत्तर आणि उत्कृष्ट मार्गदर्शन आमच्या मुख्याध्यापिका डॉक्टर सविता मुळे मॅडम आणि पर्यवेक्षिका माननीय शोभा बोरीकर मॅडम यांनी आम्हाला खूप छान असं मार्गदर्शन केलं की तुम्ही नृत्यातून सुद्धा संविधान काय आहे हे सगळ्यांपर्यंत दाखवू शकता. म्हणजे कसं की स्त्री भ्रूण हत्या, त्याच्यावर एखादं सॉन्ग घेऊन आपण संविधानामध्ये ते कुठल्या कलमात, कुठल्या अधिकारात, कुठल्या हक्कामध्ये ते आहे त्याचं सगळं डीप मध्ये अभ्यास करून मग मुलींनी सुद्धा अभ्यास केला, अभ्यास करून त्याच्यावर गाणे सिलेक्ट केले आणि त्याच्यावर इतके सुंदर सुंदर सादरीकरण इथे पार पडले की अक्षरशः आमच्याकडे जे पाहुणे आले होते त्यांनी त्यांनी पण एकदम म्हणजे मुलींना सॅल्यूट केलं, तसं शिक्षकांना सुद्धा. म्हणजे इतक्या छान रीतीने संविधान हा विषय आम्ही खूप सुंदर रीतीने मांडला. आता हे संविधान दिनाचं भव्य प्रदर्शनाची आमची आयडिया, ही संकल्पना माननीय शोभा बोरीकर मॅडम यांची होती आणि मग त्यांच्या संकल्पनेतून आम्ही हे सगळं असं भव्य प्रदर्शन जे तुम्ही आज बघू शकता ते तुमच्या समोर आहे, जे आजपर्यंत कुठल्याही ऑर्गनायझेशन कडून किंवा मला नाही वाटत की कुठल्या संस्थेकडून झालं असेल असं भव्य प्रदर्शन आहे. इथे थ्री डी मॉडेल्स आहे, ग्रीटिंग कार्ड्स आहेत, चार्ट्स आहेत, त्याचप्रमाणे सुंदर अशी रांगोळीचं रांगोळी रेखाटलेली आहे. थ्री डी मॉडेल्स आम्ही बोर्डवर तयार केलेले आहेत आणि हे उत्कृष्ट इतकं छान असं प्रदर्शन इथे भरलंय की संविधान हे काय आहे, त्यातले हक्क, अधिकार, नियम, कर्तव्य हे तुम्ही एक प्रदर्शनाला एक भेट जरी दिली तर तुमच्या अख्ख्या संविधानाचा अभ्यास नक्कीच होईल, एवढंच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.